नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये Success study point. तर बघा, आज आपल्यासोबत आहे कन्नड तालुक्यामधील SSC बोर्ड्समध्ये सर्वात जास्त गुण मिळवलेला विद्यार्थी अभिजित राठोड. तर बघा, आज आपण अभिजित सोबत काही संवाद साधणार आहेत की त्यांनी कसा हे यश प्राप्त केलं आणि कसा अभ्यास केला व त्याच्यात घरच्यांचा सपोर्ट कसा होता, मित्रांचा सपोर्ट कसा होता व त्याचबरोबर त्याच्या गुरुजनांचा सपोर्ट कसा होता, त्याला याच्यात काय काय अडचणी आल्यात, त्या सर्व आपण त्याच्याकडून आज छोट्याशा थोड्याच वेळात आपण काय करूयात, जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम अभिनंदन अभिजित तुला.
Thank you भैया.
तर तुला कसं वाटतंय जेव्हा तुझा रिझल्ट हातात पडला व तुला कळालं की आपल्याला इतके गुण प्राप्त झालेत, तर कसं वाटलं तुला तुझे हे यश मिळवल्याबद्दल?
जेव्हा मी रिझल्ट पाहिला तेव्हा मला म्हणजे माझी जी अपेक्षा होती त्यानुसार मार्क मिळाले, तेव्हा मला एक समाधान भेटलं आणि आनंद झाला की आपण ज्यासाठी वर्षभर अभ्यास केला तो फळ आपल्याला भेटलेला आहे. आणि आईवडील पण खुश होते, शिक्षक गुरुजन सगळे खुश होते आणि ते खुश होते म्हणून माझी खुशी अजून डबल झाली. त्याच्यामुळे मला खूपच चांगलं वाटलं की मी हे साध्य करू शकलो.
आणि ह्या तुझं सगळं आनंदात सगळे जण तर आम्ही सहभागी आहोतच, पण त्याचबरोबर तुझ्या घरच्यांना काय वाटलं? घरच्यांना तुझं हे यश, तू कन्नड तालुक्यात इतके चांगल्या गुणांनी प्रथम क्रमांक मिळवला, तर घरच्यांना काय वाटलं? घरच्यांची प्रतिक्रिया काय होती तुझ्या?
घरच्यांची प्रतिक्रिया एवढी होती की त्यांची जी अपेक्षा होती, त्यांनी मला सांगितलं होतं की तू चांगले मार्क पाड, म्हणजे तुझ्या लेवलनुसार तू आतापर्यंत जे करत आलेला आहे तसंच 10वीमध्ये पण कर. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी मेहनत घेतली वर्षभर आणि मला त्यानुसार चांगले मार्क पण पडाले. पण जेव्हा कळालं की तालुक्यातून पहिला आलेला आहे तेव्हा वडील आई दोघेही खूपच खुश होते. त्यांना इतकं वाटत होतं की शाळेतून पहिला आला पाहिजे, पण मी शाळातून पहिला तर आलोच, त्याचबरोबर मी तालुक्यातून पण पहिला आलो, याच्याबद्दल ते खूप खुश होते आणि ते खुश झाले ते पाहून मला अजून जास्त आनंद झाला.
वा, चांगलीच गोष्ट आहे, कारण की तू तुझ्या वडिलांची आणि घरच्यांची अपेक्षा होती की तू शाळेतून पहिला या, पण तू डायरेक्ट कन्नड तालुक्यातून सर्वप्रथम आलेला आहे, याच्याबद्दल आम्हालाही तुझा खूप अभिमान आहे. बरं, याच्यात हे सर्व करताना तुला खूप साऱ्या अडचणी आल्या असतील आणि खूप सारे तुझ्या सपोर्टर वगैरे पण असतील, पण हे सर्व करताना तुला काय काय अडचणी आल्यात, म्हणजे त्याच अडचणी अजून जे 10वीचे मुलं आहेत, जे 10वीला जाणारे मुलं आहेत, नाही तर ह्या वर्षी जे 10वीला आहेत, तर त्यांच्यासाठी तुला काय अडचणी आल्यात की जे त्यांना येणार नाही, हे तू काय सांगू शकतो की अशा अडचणी येऊ शकतात, तर तुम्ही हे कसे टॅकल करावेत, का तुला काय अडचणी आलेल्या आहेत अभ्यासात असो, नाहीतर मग आपलं तुला राहणीमानात असो, मित्रांमध्ये असो, का क्लासेस वगैरे बद्दल असो, तुला काय अडचणी आल्या असतील याच्यामध्ये?
अडचणी सुरुवातीला जेव्हा 10वीचं अकॅडमिक वर्ष सुरू झालं, तेव्हा अभ्यास सुरू झालेला होता. पण जो एक निश्चय केला होता मी, त्यानुसार मी सरळ जात नव्हतो त्या मार्गाने. म्हणजे ज्या मार्गाने जायला पाहिजे होतं त्या मार्गाने म्हणजे मी 100% माझं देत नव्हतो. डिस्ट्रॅक्शन येत होते. जे करायचं होतं, जे ठरलेलं होतं ते मी करू शकत नव्हतो. तर त्याच्यामुळे मला स्वतःवरती म्हणजे एक निगेटिव्ह परफॉर्मन्सचा एक डाऊट आला स्वतःवरती, की मी हे जे करतोय तर हे भविष्यामध्ये जाऊन आपलं जो लक्ष आहे तर तो नष्ट करू शकतो, त्याच्यामध्ये तो एक प्रॉब्लेम आणू शकतो. तर आपण हे आत्ताच सुधारायला पाहिजे. तर मग मी एक शेड्यूल तयार केला आणि शेड्यूल असा नव्हता की दिवसातून 5 तास अभ्यास करायचं, 6 तास अभ्यास करायचं. अभ्यास करायचं 3च तास, पण ते इफेक्टिव्ह राहिलं पाहिजे. आणि जर एक दिवस अभ्यास केला, 2 दिवस अभ्यास केला आणि तिसऱ्या दिवशी अभ्यास नाही केला, तर मग हे 6 तास, 7 तास अभ्यास करून पण काही उपयोगाचं नाही आहे. जर आपण दररोज day in and day out, day in and day out, म्हणजे दररोज आपण जर कन्सिस्टंटली करत राहिलो तर आपला जो परफॉर्मन्स असतो तो डिक्रीज होत नाही, आपण आपली लेवल सोडत नाही. त्याच्यामुळे आपल्याला आपला रस्ता दिसतो की मी कुठं आहे, माझी प्रोग्रेस कुठं वाढलेली आहे, कुठं डिक्रीज झालेली आहे. त्याच्यानंतर आपण आपला पाथ ट्रॅक करू शकतो.
बरोबर. आता बघा, हे बरोबरच सांगितलं तू की मी पण जेव्हा अभ्यास वगैरे करायचो की एका दिवसात 7 तास केल्यापेक्षा आणि दुसऱ्या दिवशी गॅप घेण्यापेक्षा आपण काय केलं पाहिजे की रोज आपण महिन्यातून 3-3 तास जरी केला तरी कन्सिस्टंट आपण मेंटेन ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीने जावं लागतं आपल्याला. तर हे तुझं बरोबर होतं. तर ह्याच बरोबर तू अजून पुढे म्हणजे तू जसं आम्हाला सांगितलं की मी एक शेड्यूल बनवला होता, तर सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुझा काय शेड्यूल होता हे आम्हाला सांगशील का?
सकाळी आता क्लास गुरु कोचिंग क्लासेसमध्ये मी क्लासेस लावले होते. तर सकाळी क्लास 6 वाजता असायच्या. 6 वाजता मी सकाळी 5 वाजता उठायचो आणि थोडा वेळ म्हणजे शांत बसायचं, काहीच नाही डोक्यात, फक्त शांत काम, कंपोज आणि कुठलाच विचार नाही करायचा. 10-15 मिनटं फक्त. मग थोडं फ्रेश व्हायचं, हे वगैरे ते आपलं काम झालं तर मग क्लासेसला जायचे पहिले. मग क्लासेस 6 ते 9पर्यंत असते. तर पहिला जो पिरियड सायन्सचा, दुसरा मॅथचा, तिसरा इंग्लिशचा, तर असं अटेंटिव्हली फोकस करायचा आणि त्याच्यानंतर रनिंग नोट्स काढायच्या मुख्य म्हणजे. आणि नोट्स मुख्यतः सायन्स या विषयामध्ये नोट्सचं खूप अनपॅरेलल महत्त्व आहे. तर मग 9 वाजता जर क्लास सुटली तर मी घरी यायचो 9:30पर्यंत, म्हणजे मी सगळा रिफ्रेश होऊन जायचो. मग 9:30 ते 11पर्यंत मी स्टडी करायचो.
त्याच्यामध्ये अर्धा तास मी आज काय शिकवलं याचा रिवाईज करायचो. मग जो पुढचा एक तास राहायचा तर त्याच्यामध्ये मी मागं काय झालं किंवा काही होमवर्क पेंडिंग आहे का, काही करायचं बाकी आहे का, किंवा काही नाही नवीन करायचं आहे का आपल्याला, हे मी करत असायचो. मग 11 वाजले, 12 वाजता स्कूल असायची, तर मी 11 ते 11:30पर्यंत स्कूलसाठी आपलं नाश्ता वगैरे एव्हरीथिंग जे करायचं असतं ते पर्सनल कामे सगळे उरकून टाकायचो. मग जे अर्धा तास उरला तर अर्धा तास पैकी मी 15 म्हणजे 11:45ला इथून निघायचो घरून स्कूलसाठी. तर जे 15 मिनटं होते तर त्या 15 मिनटात मी काहीच करायचो नाही, लिटरली काहीच नाही, ना मोबाईल ना अभ्यास, काहीच नाही. फक्त 15 मिनटं शांत बसायचं. आणि मग त्याच्यानंतर मी 12 वाजता स्कूलला जायचो. 12 ते 5पर्यंत स्कूल व्हायच्या. चांगले पिरियडमध्ये अटेंटिव्हली फोकस द्यायचा. त्याच्यानंतर जे शिकवलं ते करायचं आणि स्वतःहूनही अधिक केलं पाहिजे हे माझं मत आहे. ते म्हणतात ना की विद्यार्थ्याने शिक्षकापेक्षा थोडं जास्त केलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
तर मग 5पर्यंत शाळेत जे शिकवलं जातं ते मी तिथं फोकस दिला. मग घरी येऊन 6 वाजता मी स्टडीला बसायचो पुढच्या सेशनला. तर 6 ते 8पर्यंत 2 तासचा पिरियड याच्यामध्ये अभ्यास करायचो मी. तर त्याच्यामध्ये काही होमवर्क आहे का स्कूलचा तो, त्याच्यानंतर काही क्वेश्चन्स बाकी आहे का, अजून त्याच्याबरोबर मी PYQ सोडवायचो त्या त्या चॅप्टरच्या. आणि मग 8 ते 9पर्यंत मी डिनर, TV वगैरे हे एटसेट्रा जे आपले काम असतात एंटरटेनमेंटचे तर ते मी करायचो. आणि 9 ते 10पर्यंत मी नाईटचा टाईम असतो, तर नाईटचा टाईममध्ये आपल्याला थोडं बोरिंग होतं, बरोबर आहे, तर झोप पण येते.
बरोबर. झोप पण यायला लागली.
आणि तर मग आपण त्यावेळेला ना असा सब्जेक्ट अभ्यास नाही केला पाहिजे की जो आपल्याला आवडतच नाही बिलकुल.
बरोबर.
आपल्याला जो आवडतो तो त्या तासामध्ये आपण त्याचा स्टडी केला पाहिजे. आणि मला मॅथ्स पहिल्यापासून आवडतो, कारण की मला मॅथ्समध्ये इतकी रुची नव्हते, पण मी गुरु कोचिंगमध्ये क्लासेस लावले तेव्हा चौथीपासून शिवराज सर आम्हाला शिकवायला होते. तर त्यांनी मॅथ्सची एकदम म्हणजे मला त्याच्याशी नातं जुळवून दिलं शिवराज सरांनी. त्यांनी बेसिक कम्प्लीट्स केलं. त्याच्यानंतर मी माझे जे बेसिक होते ते त्यांनी स्ट्रॉंग केले. त्याच्यामुळे मला मॅथ्समध्ये एक इगरनेस, उत्साह वाढायला लागला, उत्सुकपणा वाढायला लागला की हा क्वेश्चन कसा होऊ शकतो, तो कसा होऊ शकतो. त्याच्यामुळे एक माइंडला एक पाथ मिळाला की आपण प्रोग्रेस कसं करायचं, त्याच्यानंतर प्रॉब्लेम सॉल्विंग कसं करायचं, ती एक स्किल माझ्यामध्ये डेव्हलप झाली. आणि तर म्हणून मी रात्रीचा जो पिरियड होता त्याच्यामध्ये मी मॅथ्सचाच अभ्यास केला.
आणि 10 वाजेपर्यंत अभ्यास करायचो आणि मग सकाळी 5पर्यंत झोपायचो, 10 ते 5.
अच्छा,
कारण की झोप पण खूप महत्त्वाची असते.
बरोबर. आपण वेळेवर 6 तास, आपली 6 तास असो 7 तास असो, झोप तर वेळेवर घेतलीच पाहिजे.
वेळेवर.
कारण की झोप ही काय असते की आपल्याला एनर्जी देणारी असते. दुसऱ्या दिवसासाठी काम करण्यासाठी आपल्याला जी एनर्जी लागते ती झोपच देत असते. तर बरोबर, हा शेड्यूल जवळपास सर्व विद्यार्थ्यांचा असून सर्वच विद्यार्थी तुझ्या सारखेच आपले टॉपर येवो अशीच सर्वांची आमची व विद्यार्थ्यांची पण इच्छा आहे. बरं, हे सर्व करताना तुला घरच्यांचा असो की मित्र, तुझ्या मित्रपरिवाराचा असो, नाहीतर मग तुझ्या शिक्षकांचा, गुरुजनांचा असो, याचा सपोर्ट कसा तुला लाभलेला आहे? याचा म्हणजे कोणत्या प्रकारे तुला सपोर्ट केला? की काही काही वेळेस आपण मित्रांच्या संगतीत वाहून जात असतो, नाहीतर घरच्यांचं प्रेशर असतं, मग काही काही शिक्षक लोकांचं पण आपल्याला चांगलं सहकार्य असतं. ह्या सगळ्यांमध्ये तुला या घरच्यांचं, मित्रांचं आणि शिक्षकांचं कसं कसं सहकार्य तुला भेटलेलं आहे?
घरच्यांचा असा सहकार्य भेटला की मी जेव्हा अभ्यास करायचो रेग्युलरली, तर आता इतकं परफेक्ट कोणीच नसतो. तो किती पण मोठा टॉपर असू दे, तो डायव्हर्ट होतोच, हे सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर.
पण जेव्हा मी डायव्हर्ट होतोय असं पालकांना समजायला लागलं, तेव्हा ते मला म्हणजे आपली ओढ कुठे आहे हे मला दाखवून द्यायचे ते. तर मग अजून तो एक मोटिवेशन भेटून जायचा. त्याच्यानंतर मग मी अजून माझ्या कामाला लागून जायचो. आणि शिक्षकांचा असा भेटला की काही प्रॉब्लेम्स राहिले स्टडीमध्ये, काही डाऊट्स राहिले, तर ते मला म्हणायचे कधी पण विचार म्हणे, तुझ्यासाठी आम्ही कधी पण तयार आहे, फक्त तू स्टडीवरती फोकस कर, कारण की तू करू शकतो आणि तू कर, असा त्यांनी मला सल्ला दिला. आणि मी तर सांगू इच्छितो पालकांपेक्षा शिक्षकांचा जास्त माझ्या सक्सेसमध्ये योगदान आहे. कारण की पालक आता माझे इतके शिक्षित नाही आहे, शेतकरी आहे, तर त्यांना एज्युकेशनचा काही इतका नॉलेज नाही आहे. त्यांनी फक्त मला इमोशनली, त्याच्यानंतर मेंटली स्ट्रॉंग केलं. पण जे शिक्षक आहे तर त्यांनी मला मेंटली आणि त्याच्याबरोबरच अकॅडमिकली, एज्युकेशनली सपोर्ट केला. त्याच्यामुळे माझे शिक्षक यांचा मी नेहमीच आभारी असेल, त्यांनी जे पण केलं माझ्यासाठी. कारण की हे माझं एकट्याचं यश नाही आहे, मी हे एकटं साध्य नाही करू शकलो. जर मी 60% मेहनत केलेली असेल तर 40% मेहनत हे माझ्या शिक्षकांचा आणि माझ्या पालकांचा आहे.
बरोबर आहे. कारण की आता एकच्या ग्रामीण भागातील मुलगा असून तू इथे कन्नड तालुक्याच्या ठिकाणी SSC बोर्डमध्ये आपल्या 10वीच्या परीक्षेमध्ये चांगलेच गुण मिळवलेले, हे तुझ्याच बरोबर आमचं पण, तुझ्या शिक्षकांचं पण, तुझ्या शाळेचं पण, साने गुरुजी विद्यालयातून तू शिकलेला. तर अशा शाळेंचं पण ह्या सगळ्या तुझ्या कोचिंग क्लासेस असो, तुझे शिवराज सर असो, नाहीतर शाळेतील शिक्षक असो, या सर्वांचं यश तुझ्या म्हणजे सर्वच गुण जुळून आलेत आणि त्यांचा सपोर्टही जुळून आलात आणि त्याचबरोबर तुझीही मेहनत त्याच्यात होती. मग सर्वांचंच एक एक मिक्सचर होऊन मग त्याच्यात तू या कन्नड तालुक्यात प्रथम येण्यास पात्र झाला. ही सर्व चांगली गोष्ट आहे. आता तू हे झाल्यानंतर तर आता तुझे फ्युचर गोल्स काय आहेत? आता तुला पुढे काय करायचंय आणि काय बनायची इच्छा आहे असं?
आता मी तुम्हाला जसं सांगितलं की मला मॅथ्समध्ये इंटरेस्ट आहे एक, तर मला मॅथ्स म्हणजे ज्या करिअरमध्ये मॅथ्सचा जास्त योगदान असतो तर तो मला निवडायला आवडेल, म्हणून मी JEE नीटपेक्षा JEEला प्राधान्य दिलं आणि मला इंजिनिअरिंगमध्ये करिअर करायचं आहे, त्याच्यामुळे मी JEE देणार.
ठीक, चालेल. आता जाता जाता आपण तुला शेवटचा प्रश्न विचारतो की जे विद्यार्थी येणार आहेत, जे विद्यार्थी आता पुढे तुझ्या ज्युनियर्स असतील, जे 10वीला बसणार आहेत, तर तुझं काय म्हणणं असेल की त्यांना काय मोटिवेट करशील तू, की काय संदेश देशील की अशा तुझ्याकडून चुका झाल्यात, ह्या चुका करू नका, नाहीतर तुमचा असं असं ह्या या गोष्टी करात की जेणेकरून ते तुझ्यासारखे बनू शकतील?
आता मी जरी 97% मार्क्स घेतले, पण मी मिस्टेक खूप केलेले आहे, जे तुम्ही नाही केलं पाहिजे असं मी सांगू इच्छितो. मी जेव्हा स्टडी सुरू केला तर काही विषय असतात की त्यांच्यामध्ये प्रॅक्टिसची गरज असते आणि काही विषय असतात त्यांच्यामध्ये रिव्हिजनची गरज असते. तर रिव्हिजनच्या टर्ममध्ये मी एकदम म्हणजे परफेक्ट होतो, कारण की मी रिव्हिजन टाईम टाईम करायचो. फक्त राहिली तर प्रॅक्टिसची गोष्ट. आता प्रॅक्टिस कोणत्या विषयामध्ये लागतं आपल्याला? एक मॅथ, त्याच्यानंतर आपले लँग्वेज असतात. लँग्वेजमध्ये ही प्रॅक्टिस आवश्यक असते की जे आपले रायटिंग स्किल्स असतात तर ते एकदम परफेक्ट राहिले पाहिजे. इतक्या परफेक्ट की जो एक्झामिनर आहे, जो आपला पेपर चेक करणार आहे, तो आपल्याकडे इम्प्रेस झाला पाहिजे आणि आपले मार्क कुठे कापायला पाहिजे त्यांनी, हा प्रश्न त्याला पडायला पाहिजे. तर माझी मिस्टेक काय झाली की मी मॅथची प्रॅक्टिस केली, पण मॅथमध्ये शेवटचे चौथा आणि पाचवा प्रश्न हा हॉट्स क्वेश्चन असतो. हॉट्समध्ये म्हणजे तो आपल्या प्रॅक्टिस सेट यांच्यामधून नाही येत, तो बाहेरून म्हणजे अपेक्षित वगैरे प्रॉब्लेम सेट वगैरे यांच्यामधून येतो. तर मी काय केलं की जे हॉट्स क्वेश्चन असतात तर ते मी रेग्युलरली नाही केलं, कारण की मला काय वाटलं, मी 9thमध्ये एक्झाम दिले तर मला वाटलं हॉट्स क्वेश्चन मी सोडू शकतो, हे इतके काही हॉट्स अवघड नाही आहे. पण जेव्हा मी 10thला आलो तेव्हा मला कळालं की हॉट्स क्वेश्चन हे आपल्या प्रॅक्टिस सेटमधून नाही आहेत, ते एक तर प्रॉब्लेम सेटमधून येऊ शकतात किंवा अपेक्षितमधून येऊ शकतात. तर मी ते करायला पाहिजे होतं की हा एक चॅप्टर संपला तर त्या चॅप्टरचे हॉट्स क्वेश्चन मी तेव्हाच करायला पाहिजे होते, हे मी ते केलं नाही. आणि त्यानंतर जर भाषा विषय लँग्वेजचं जर पाहिलं तर इंग्लिशमध्ये अजून आपण म्हणू शकतो की इतकी लँग्वेजची गरज नसते, ग्रामर इंग्लिश थोडा सोपा असतो. आणि हिंदी आणि मराठी यांच्यामध्ये आपली जी लिखाण शैली असते त्याच्यावरती आपण कंट्रोल करायला हवं. आपण त्याच्यामध्ये परफेक्ट बनतच राहायला हवं. मी प्रॅक्टिस केली नाही भाषा विषयामध्ये, खास करून मराठी आणि हिंदीमध्ये. म्हणजे मी केली हे मला मान्य आहे, पण जी आवश्यकता, जितकी गरज असते तितकी. म्हणून आपण कधी कधी भाषा विषयांना अंडर एस्टिमेट करतो की काय पॅसेजमधून आपल्याला आन्सर लिहायचे.
बरोबर.
पण सगळ्यात जे एक्झाम जे गेम चेंजर सब्जेक्ट असतात तर ते भाषा विषयच असतात.
मार्क स्कोरिंग आपल्याला.
हां, मार्क स्कोरिंग. तर आपण हे मॅथ्स, सायन्स, सोशल सायन्स हे आपण वाचून देऊ शकतो, पण आपले जे भाषा विषय असतात, लँग्वेज, तर ते आपण प्रेडिक्ट करू शकत नाही ना की हे येणारच आहे. ते कुठून बाहेरून पण येऊ शकतात, कोणते पण सब्जेक्ट येऊ शकतात. त्याच्यामुळे आपण डेली प्रॅक्टिस केली पाहिजे. तर मग मला शेवटी काय आलं, 1 महिना 2 महिना अगोदर तर मी काय केलं, तिन्ही सब्जेक्टचे जे उपयोजित लेखनचे जे पुस्तक असतात नवनीतच्या, तर मी तिन्ही सब्जेक्टचे घेतले. आणि मी काय करायचो, आता सगळ्यात जास्त मार्क कोणत्या क्वेश्चनला असतो, निबंध लेखनला असतो.
बरोबर.
तर मी दररोज एक एक निबंध वाचायचो. हां, रायटिंग स्किल म्हणजे मी लिहिलं नाही पण मी वाचायचो, कारण की लिहिण्यामध्ये मला काय वाटलं, टाइमपास आहे रिकामा.
रायटिंग स्किल्स.
पण मी वाचलो, तितका फायदा झाला मला.
बरोबर.
नाहीतर मी जर ते पण जर नाही वाचलो असतो तर माझा लँग्वेजचा स्कोअर डाऊन गेला असता. त्याच्यामुळे मी इतकं सांगेल की भाषा विषयामध्ये त्याला अंडर एस्टिमेट करू नका, तो स्कोरिंग सब्जेक्ट आहे तुमचा. तुम्ही हे जे आपले थेरॉटिकल सब्जेक्ट असतात, मॅथ्स, त्याच्यानंतर सायन्स, सोशल सायन्स, हे 2 महिन्यामध्ये पण तुम्ही टॉप करू शकता. पण जे भाषा विषय असतात त्याच्यासाठी वर्षभर प्रॅक्टिस करावी लागते आणि आपण लवकर समजलं पाहिजे.
नक्कीच.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दररोज स्टडी करायला पाहिजे, त्याला अंडर एस्टिमेट केलंच नाही पाहिजे.
बरोबर, अभ्यास तर करावाच लागेल.
प्रोकास्टिनेट जर करत राहिलो तर नंतर आपण डिस्टर्ब होतो. माझं पण म्हणजे प्रिपरेशनच्या दरम्यान असं झालं होतं, काही वेळा मी अभ्यास म्हणजे लिटरली दुर्लक्ष केलं होतं, त्याच्यामुळे नंतर बॅकलॉग्स वगैरे बनले. आता 10thमध्ये इतके बॅकलॉग आपण लवकर कव्हर करू शकतो, ते काही नाही, पण आपण बनूच दिलं नाही पाहिजे. आणि आपण काय करतो, एन्जॉय करतो, हे करतो, एन्जॉय केलंच पाहिजे, कारण की 10thमध्ये इतकं काही आपलं सिलेबस मोठा नसतो. हा आपल्या मानाने असतो, आपण 9वी 8वी 9वी यांच्या मानाने तो थोडा जास्त असतो, पण इतका पण नसतो. त्याच्यासोबत आपण एन्जॉय केला पाहिजे. पण एक गोष्ट, आपण एन्जॉय केलं ना तर एन्जॉय झालं, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला जो मेन एम आहे तो काय आहे तो विसरला नाही पाहिजे.
तू विसरला नाही पाहिजे.
टॉपर्स आणि जे बॅकवर्ड स्टुडंट असतात यांच्यामध्ये इतकाच फरक असतो की दोन्ही एन्जॉय करतात, पण टॉपर जो असतो तो एन्जॉयच्या नंतर आपल्या कामाला लागतो आणि जो लोअर असतो, लोअरांना काय वाटतो, हा हुशार आहे, हा आपल्यासोबत खेळतोय, म्हणजे हा अभ्यास करत नाहीये, हा अभ्यास करत नाही, आपण कशाला करू.
अभ्यास करतो, पण ते त्यांच्या कामाशी फोकस्ड राहतात.
पण तो अभ्यास करतो आणि तुमच्यासोबत खेळतो पण.
बरोबर.
तुम्ही फक्त खेळतात आणि अभ्यास करत नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
करत नाही. मोठा डिफरन्स.
आणि दररोज थोडं थोडं अभ्यास केला पाहिजे. असं नाही की आज मूड आला तर खूपच करून घ्यायचा, आज मूड नाही आहे तर नाहीच करायचा, असं नाही राहिलं पाहिजे.
बरोबर.
दररोज आपली जी सवय ती तुटली नाही पाहिजे, थोडंच करायला पाहिजे पण दररोज केलं पाहिजे. हे इतकंच म्हणू इच्छितो.
नक्की नक्की.
आणि thank you.
आणि तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इतकं काही शिकायला भेटलंय अभिजितकडनं. तर बघा की एक थॉट आहे खूप चांगला, a good teacher teaches you to believe in them, but a great teacher teaches you to believe in our self. म्हणजे आपल्या स्वतःमध्ये बिलीव्ह करण्याचं शिका. जर आपण स्वतःमध्ये बिलीव्ह करायला शिकलो तर आपण कोणतंही यश एकदम व्यवस्थितरित्या पार करू शकतो. तर तुझ्या शाळेने पण, साने गुरुजी विद्यालयाने पण तुला चांगला सपोर्ट केला आहे. तुझे क्लासेसवाले असतील, शिवराज सर, वापस तुमचे घरचे असतील, त्या सर्व मित्रपरिवार सर्वांनी तुझा चांगला सपोर्ट केला. त्याचबरोबर तुझाही अभ्यास, तुझीही मेहनत खूप चांगली होती. या सर्वांचा योग जुळून आला आणि आता तुला एवढं मोठं यश प्राप्त झालंय, त्याबद्दल पुन्हा एकदा तुला हार्दिक शुभेच्छा. तुला पुढील वाटचालीस चांगल्या शुभेच्छा. आणि असंच तू मार्गदर्शन पण पुढील मुलांना करत राहा की जे आता दहावीत असतील त्या मुलांनाही तुझं मार्गदर्शन करत राहा. आणि पुढे चालून तू परत भविष्यात खूप मोठा हो हीच आमची इच्छा असेल. आणि परत आमच्या पॉडकास्टवर ये, परत तुझा आपण चांगल्या एक अधिकारी म्हणून नाहीतर एक मोठ्या पोस्टवर असेल तू, अशी अपेक्षा कर.
One last thing, single sheet of a paper, you have heard this single sheet of paper never decide your future. We all know that the 10th mark are not most important. Yes, they are important, but not as much. But the hard work behind that single sheet of paper is the most important. Our parents tells us to score a good marks. They don't tell us to why they tell us, because they only want that we should start doing hard work. We should culture habits of our hard work. If we are ready for do hard work, then even if we have scored less marks, we can achieve a big thing in a future. So believe in hard work, not in the marks. And if you are doing hard works, then everything is possible for you. Thank you.
तर बघ आता अभिजित, आपण सगळं चर्चा केलेली आहे, पण आता मला सांग की तुला अभ्यासाची आवड ही पहिल्यापासूनच होती की मध्ये तुला अभ्यासाची आवड काही इन्सिडेंट्स घडले, काही झालं मग तुला अभ्यासाची आवड लागली, की पहिल्यापासूनच तू ब्रिलियंट होता असं काही?
नाही, मी ब्रिलियंट्स बिलकुल नव्हतो. लोकं तर माझ्या पप्पांना कमेंट करायचे की जेव्हा माझा जन्म झाला होता किंवा मी 1-2 वर्षाचा असेल तेव्हा, म्हणजे माझे वडील आता आठवणी सांगतात की हा मुलगा थोडा पागल असेल, म्हणजे थोडा मंदबुद्धी असेल. तर मी तसा होतो, पण म्हणजे तशा गोष्टीमध्ये नाही, स्टडीच्या टर्ममध्ये मी इतका हुशार नव्हतो. तर पहिली, दुसरी, तिसरी ह्या वर्षात म्हणजे मी एकदम डल होतो. मला म्हणजे माझ्या वडिलांना असं वाटलं की हा काही करेल, पण काही करेल हे त्यांना कळत नव्हतं. तर त्यांनी मला वळण लावलं, म्हणजे जबरदस्तीने अभ्यासाला लावलं मला. म्हणजे दररोज वडील किती पण बिझी असू द्या, ते मला दररोज विचारायचे आज काय केलं आणि कसं केलं, ते पाठांतर पण घ्यायचे मला. आणि खूपदा मला मारलेलं पण आहे. आणि त्याचबरोबर गणितामध्ये तर स्पेशली ते एकदम म्हणजे मी खूपच वीक होतो, त्याच्यामुळे माझ्यावरती जास्तच ते राग काढत होते मॅथ्सच्या विषयी. मला मराठीतून एक दोन येत नव्हते तिसरीपर्यंत, कारण तो जास्त लोकांचा प्रॉब्लेम म्हणजे मराठीतून थोडे.
बरोबर.
तर मला खूप मारलं तिसरीपर्यंत. तर चौथी म्हणजे मी तिसरीपर्यंत गावाकडेच होतो शिक्षणाला. चौथीला इकडं आलो, ते सागर पाटील सर होते एक, त्याच्यानंतर मोरे सर, घुगे सर यांनी म्हणजे माझ्यामधला टॅलेंट ओळखला चौथीला की हा काहीतरी करू शकतो. तेव्हा त्यांनी वडिलाला सल्ला दिला की तुम्ही गावाकडे चांगली फॅसिलिटी भेटणार नाही शिक्षणाला, तर तुम्ही इकडं शहरात येऊन जा. तेव्हा मग त्या सरांनी मला शिवराज सरांशी भेट करून दिली. तेव्हा शिवराज सरशी ओळख झाली माझी. त्यांचं शिकवणं मला आवडायला लागलं. आता ते माझे शिवराज सर, मोरे सर, त्याच्यानंतर गोरे सर, घुगे सर, हे सगळे माझे आता फेवरेट टीचर झालेले आहे. आणि त्यांच्यामुळेच मला अभ्यासामध्ये रस अजून वाढत गेला. आणि माझी एक गोष्ट होती की मी जे आपले टेस्ट असतात, सेमिस्टर्स असतात, तर त्यांच्यामध्ये पहिले मी टॉप करायचो सगळ्यांमध्ये. पण जेव्हा जी लास्ट एक्झाम यायची फायनल, त्याच्यामध्ये मी सिली मिस्टेक करून द्यायचो.
Final exam.
त्याच्यानंतर मला खूपदा सरांनी असं सांगितलेलं आहे की सल्ला पण दिला की तू टेस्टमध्ये चांगलं करतो, सेमिस्टरमध्ये चांगलं करतो, पण फायनल एक्झाममध्ये कुठेतरी ओव्हर कॉन्फिडन्स पडून जातो, तर हे तुम्ही कमी करायला हवं. आठवीपर्यंत हा ओव्हर कॉन्फिडन्स, त्याच्यानंतर सिली मिस्टेक्स ह्या प्रॉब्लेम माझ्यामध्ये होत्या. पण नववीला आलो तेव्हा मी तर टेस्टमध्ये याच्यामध्ये सगळ्यामध्ये टॉप केलं. पण मला टॉप करण्यामध्ये एक थोडी वाईट गोष्ट अशी वाटत होती की मी टॉप करतोय, पण नंतर माझ्यामध्ये ओव्हर कॉन्फिडन्स जर आला तर मग टॉप करून काही फायदा नाही. तर मग मी कधी पण चांगले मार्क भेटले ना, खुश पण नाही जास्त, हां खुश तर आपण होतो चांगले मार्क भेटतात, आणि जर कमी भेटले तर दुःख पण नाही व्हायचं जास्त.
बरोबर. बरोबर.
तर मी ही एक गोष्ट लक्षात ठेवली आणि 9वी आणि 10वीमध्ये मी हीच गोष्ट करत गेलो की टेस्टमध्ये चांगले मार्क पडले.
पुढे नेत गेला.
तर लागच तर माझे मार्क नाही वाढायला पाहिजे पुढच्या टेस्टमध्ये, पण मी त्या स्कोअरवरून खाली तरी नाही आलं पाहिजे.
मिस्टेक्स पासून आपण शिकलो पाहिजे. आता बघा, ज्या गोष्टी असतात, काही अशा गोष्टी असतात की जिथे खूप सारे मुलं, खूप साऱ्या मुलांमध्ये पोटेन्शियल असतं, पण खूप सारे मुलं काय करतात की गिव्हअप करतात. पण ज्या सिच्युएशनला तुम्ही गिव्हअप केलंय त्या सिच्युएशनला कोणीतरी हार्डवर्क करून त्यांची पद, तुमचा जी जागा आहे, ज्या पोस्टसाठी तुम्ही लढताय ती पोस्ट कोणीतरी मिळवलेली आहे. असं नाही की ती पोस्ट रिकामीच आहे, ती पोस्ट पण कोणीतरी मिळवलेली आहे, ती जागा कोणीतरी घेतली आहे. ह्याच जागेवर जर तुम्ही असेच गिव्हअप्स करतायत तर ह्या स्टोरीज तुम्हाला अजूनही हेल्प करतील की ज्या ज्या पॉइंटला तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात उतरणार आहेत त्या त्या क्षेत्रातील तुमचा रोल मॉडेल असेल, नाही तर तुमचा एखादा व्यक्ती असेल की ज्याचा आम्ही पॉडकास्ट नाही तर इंटरव्ह्यू घेतलेला असेल, की त्याच्यातून तुम्हाला बघायला भेटेल, काहीतरी शिकायला भेटेल की ह्या पॉइंट्स, असे पॉइंट पण आपल्या ह्या फील्डमध्ये ह्या प्रवासात येऊ शकतात आणि ह्या प्रवासात येताना आपल्याला ह्या ह्या अडचणी फेस कराव्या लागतील. मग ह्या अडचणी फेस कशा करायच्या, कसं ओव्हरकम करायचं आणि कसं आपलं पद मिळवायचं, आपली जागा मिळवायची, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला यापासून नक्कीच शिकायला भेटेल. आणि त्याचबरोबर आपल्याला याच्यातून खूप सारे नॉलेजही एकवटायला भेटेल आणि कसा अभ्यास करायचा, काय स्ट्रॅटजी असते, कशा स्ट्रॅटर्जीने आपण अभ्यास करू शकतो हेही आपल्याला व्यवस्थितरित्या याच्यातून कळणार. अशाच ग्रामीण भागातील खूप साऱ्या स्टोरीज आहेत ज्या सक्सेसफुल मुलांच्या स्टोरीज आहेत. जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल व नक्की तुम्हाला जर दुसऱ्या अशाच आपल्या मुलांच्या जर स्टोरी बघायच्या असतील की त्यांनी कसा स्ट्रगल केला, कसं त्यांचे गोल्स अचीव केले, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करून ठेवा. म्हणजे जेव्हा आम्ही एक नवीन स्टोरीज टाकू, नवीन एका विद्यार्थ्यांचा नाहीतर नवीन एखाद्या ऑफिसरचा जेव्हा आम्ही एक संघर्ष दाखवू तेव्हा तो सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि अभिजितलाही पुन्हा एकदा त्याच्या पुढील भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुम्हीही नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. Thank you.